नमस्कार, मी भागवत राऊत, मुक्काम पोस्ट काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे बघा, कांद्याचे पीक आहे आणि आज जर आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी कांद्यावरती करपा, मुळकूज हे प्रॉब्लेम सुरू आहेत. लोकांनी अनेक केमिकल बुरशीनाशक फवारलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना म्हणावा रिझल्ट येत नाही आहे आणि शेतकरी सध्या बेचैन झालेला आहे, वैतागलेला आहे, कांद्याचे रोपं टिकत नाहीत म्हणून. पण बघा, आपला हा कांद्याचा प्लॉट आहे, अतिशय सुंदर असे काळोखी आहे, कुठंही पात करपलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पातीला काळोखी आहे आणि त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. ह्याचं कारण म्हणजे आपण केमिकलचा वापर न करता जास्तीत जास्त ऑर्गॅनिकचा वापर केलेला आहे. आपल्या कांद्यासाठी MI lifestyle कंपनीचे इंडिया ग्रो ब्रँडचे भूअस्त्र वापरले. जमीन तयार करताना, बेड तयार करताना एकरी 4 किलो भूअस्त्राचा वापर केला आणि त्यानंतर इंडिया ग्रो ब्रँडचे ग्रो मॅजिक, जे आपल्या पिकांना ताकद निर्माण करते, पानांची रुंदी वाढवतं, काळोखी आणते, त्यामुळे आपल्या पानांमध्ये हरितद्रव्यांची वाढ होते आणि पिकांना अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये खूप मदत करत असते. तर अशा प्रकारे इंडिया अग्रोच्या ग्रो मॅजिकच्या 2 फवारण्या झालेल्या आहेत. आणि बघा, कांदा अतिशय जोमदार आहे. आता कांद्याच्या गाठी बनायला लागलेल्या आहेत. आणि तिसरी एक फवारणी आपल्याला घ्यायची आहे. ज्यावेळेस कांद्याची गाठ साधारणपणे गोटीपेक्षा मोठी म्हणजे बोराच्या आकाराची होईल, लिंबापेक्षा थोडी लहान, त्यावेळेस आपण तिसरी फवारणी घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण जो काही खर्च करतोय त्या खर्चामध्ये एकरी 4 किलो भूअस्त्र साधारणपणे 2600 रुपयाचे आणि ग्रो मॅजिकच्या 3 फवारण्या एकरी साधारणपणे त्या 13 त्रिक 39 रुपये, आज साधारणपणे आपण जर 6 ते 7 हजार रुपये खर्च केला तर आपला कांदा अतिशय जोरात आणि खूप चांगला येणार आहे, रोगापासून बचाव होणार आहे आणि एकरी कमी.